नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण एकदम सोप्या रेसिपी बनवणार आहोत. चाटसाठी लागणाऱ्या चटपटीत तिखट आणि गोड चटणीची रेसिपी. चाट तर घरात सर्वांनाच आवडते आणि ह्या चटण्या जर आपण घरात बनवून ठेवल्या तर आपण कधीही चाट बनवू शकतो. तर बनवूयात ह्या दोन चटण्यांची एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली रेसिपी. सुरुवातीला आपण खजूर आणि चिंचेची चटणी बनवू. त्यासाठी मी इथे एक वाटी चिंच त्याच्यामधल्या बिया काढून भिजत घातलेली आहे, एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता इथे खजूर घेतलेले आहेत एक वाटी, त्याच्या पण बिया काढून घेतल्या आहेत आणि ते पण भिजत घालूयात आपण साधारण 1-1.5 तासासाठी. तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे बारीक करून. तर 1 तासानंतर आपली चिंच व्यवस्थित भिजल्या गेलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये ती घालूया आणि बारीक वाटून घ्यायची आहे. इकडे साईडला मी एका भांड्यावर चाळणी ठेवलेली आहे, त्याच्यावर हे मिश्रण टाकायचं आणि व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे खजूरसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून व्यवस्थित बारीक वाटून घ्यायची आणि ह्या दोन्ही गोष्टी छान ह्या चाळणीमधून चाळून घ्यायच्या. आता या दोन्ही गोष्टी चाळून झाल्यानंतर याच्यामध्ये मी गूळ टाकला आहे, तो पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि हे भांडं गॅसवर ठेवायचं. तर साधारण 2 मिनिटानंतर बघा गूळ विरघळलेला आहे. आता ह्याच्यामध्ये घातली मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा जिऱ्याची पावडर, जिरं भाजून ही पावडर बनवायची आपल्याला, आणि अर्धा चमचा काळं मीठ. ह्या तीनही गोष्टीमुळे चटणीची चव खूप सुंदर येईल. मीडियम गॅसवर आपल्याला ही चटणी बनवायची आहे. साधारण 6 ते 7 मिनिटानंतर हे मिश्रण घट्ट झालेले आहे. एवढं घट्ट झालं की समजायचं आपली चटणी व्यवस्थित झालेली आहे. किंवा असा उलटा चमचा करून त्याच्यामध्ये बोट फिरवायचं बघा, तर आपली चटणी एकदम रेडी आहे. ती आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता बनवूया पुदिन्याची छान तिखट चटणी. पुदिन्याची चटणी बनवण्यासाठी एक मूठ पुदिना स्वच्छ धुवून कोरडा करून घेतला आहे आणि एक मोठी वाटी कोथिंबीर घ्यायची आपल्याला, 2 ते 3 हिरव्या मिरच्या. पुदिन्याची चटणी 8 दिवस फ्रीजमध्ये आरामात राहील. याच्यामध्ये घालणार आहोत आपण 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा काळं मीठ आणि थोडंसं साधं मीठ, थोडासा आल्याचा तुकडा आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचे. ह्या सर्व गोष्टींमुळे ही चटणी एकदम टेस्टी लागते, चटपटी बनते. लिंबाचा वापर तुम्ही जरूर करा ह्या चटणीमध्ये, खूप छान चव येईल. तर आपण ही मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आहे, थोडंसं पाणी घातलं आहे मी मध्ये.
एकदम रेडी आहे आपली चटणी. ही पण एका भांड्यात काढून घेऊ. आपण जी चिंच गुळाची गोड चटणी बनवली आहे, तुम्ही जर ह्या पद्धतीने बनवली तर एखाद्या डब्यामध्ये तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्यास ती साधारण 15 ते 20 दिवस आरामात राहते. तर आपल्या चटपटीत गोड आणि तिखट चाटसाठी लागणाऱ्या चटण्या तयार आहेत. ह्या पद्धतीच्या चटण्या बनवून जर तुम्ही घरामध्ये चाट बनवलं तर सर्वांनाच हे चाट रेसिपी आवडतील, खूप छान बनतील आणि तुमची स्तुतीही होईल. तर ह्या पद्धतीने चटण्या बनवा, खा आणि जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.